हा बघा सुंदर असा बाप्पा, मालवणचा महागणपती.
महाराज की, लोकमान्य टिळकांचा, नमः पार्वतीपते हर हर
आहे रेवंडीचा राजा. बघा खूप सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. तर नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan स्वागत करतो माझ्या चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन होता. आज दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी आज आपण आहोत ते म्हणजे मालवण रॉक गार्डन या ठिकाणी. आणि आज आपण कशासाठी आलो आहे आणि आज कौस्तुभसुद्धा बऱ्याच दिवसांनी कुडामध्ये आलेला, तो म्हणाला कुठेतरी फिरायला जाऊया म्हणून आपण रॉक गार्डनमध्ये आलेलो. आणि 1 तारीखला आपली माघी गणेश जयंती झाली, तर त्या माघी गणेश जयंतीला मालवणमध्ये 5 दिवस गणपती बसतात. तर ते 5 दिवस गणपती कुठे कुठे बसतात ते आपण पाहूया या आजच्या व्हिडिओमधून. तर चला आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे, तर 7 वाजता आपण आता रॉक गार्डनवरून निघतोय ते गणपती पाहण्यासाठी. तर चला आता जास्त वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण आलोय ते म्हणजे मालवणचा महागणपती या ठिकाणी. तर तो कशा प्रकारे आहे तो तुम्हाला मी दाखवतो, चला. तर आता आपण आतमध्ये जातोय दर्शनासाठी. खूप छान अशी लाइटिंग केलेली आहे मंदिराला. हा बघा सुंदर असा बाप्पा, मालवणचा महागणपती. प्रथम आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सुंदर अशी बाप्पाची मूर्ती, मालवणचा महागणपती. हा बघा, हा बघा सुंदर असा बाप्पा. आणि बरोबर ह्या मंदिराच्या बाजूला हा असा एक सभागृह आहे आणि एक त्यामध्ये अशी सुंदर अशी लाइटिंग आणि ते डेकोरेशन केलेलं आहे. ठिकठिकाणी ते थोडेसे सेल्फी पॉईंट सुद्धा आहेत हे बघा. आणि खूप डेकोरेशन वगैरे छान केलेलं आहे या माघी गणेश जयंतीला.
तर आता फायनली आता मालवणचा महागणपती बघून झालेला आहे. तर खूप सुंदर होता आणि एवढी मोठी मूर्ती पाहून आम्ही एकदम दंग राहिलो आणि खूप छान आणि सुंदर आहे. तर तुम्ही जे कोण ह्या व्हिडिओ बघत असाल तर पुढल्या वर्षी आवर्जून एकदा या मंदिराला भेट द्या आणि या माघी गणेश जयंतीला आवर्जून या. आणि आता आपण चाललो ते म्हणजे रेवंडीच्या राजाकडे. तर तो कशा प्रकारे आहे तो पाहूया आपल्या ह्या व्हिडिओमधून. तर चला आता आपण जाऊया थेट रेवंडीला. चला. तर आता आपण आलो आहे श्रीदेवी भद्रकाली मंदिर रेवंडी या ठिकाणी. आता माझ्या मागे ते पाहता ती म्हणजे आरती आहे. तर आरती आपण पाहूया कशा प्रकारे आहे ती. चला.
रघुवीर समर्थ देवा मजला गर्व नसावा, असेल जरी तो भंगो निजावा, निंदा कुणाच्या मुखी नसावी, असेल जरी ती दुर्घालवावी. महाराज की, लोकमान्य टिळकांचा नमः पार्वती पते हर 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 हर. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की.
तर आपल्यासमोर आहे रेवंडीचा राजा. बघा खूप सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. पाठीमागे जी LED screen आहे ना ती खूप सुंदर अशी चित्रांनी इथे केलेली आहे.
तर आता फायनली आता रेवंडीचा राजा पाहिलेला आहे. तर कौस्तुभ कसा वाटला? दोन गणपती आपण पाहिलेत, तर काय सांगशील?
माझी पहिलीच वेळ होती मालवणमधले गणपती बघायची. मला खूप इच्छा होती बघायची, तर ह्यावर्षी पूर्ण झाली. त्यानिमित्ताने देवीचं पण दर्शन झालं, त्या महागणपतीचं पण दर्शन झालं. सगळं खूप छान आहे. आमच्या कुडाळमध्ये असं नसतं, कुडाळमध्ये 1.5 दिवसाचे असतात, पण ते पण भारी असतात.
आणि हा
इकडे पण खूप छान आहे. आणि आज आम्हाला आणि आज आम्हाला दादाने हे दिलंय, प्रसादी दिली आहे.
5 दिवस हा उत्सव चालतो आणि लकी दादाने आपल्याला प्रसाद दिलेला आहे. तर लकी दादाचे धन्यवाद. आणि भद्रकालीच्या मंदिरात आम्ही पाया पडायला गेलेलो, पण तिथे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपण त्या गोष्टी शूट करता आल्या नाहीत. पण बाकीच्या काय गणपतीच्या होत्या आणि आजूबाजूचा परिसर दाखवलेला आहे. तर तुम्हाला हा जर रेवंडीच्या राजाचा आवडला असेल तर आता आपण पुढे जाऊया, तो म्हणजे वायरीचा राजा. तर वायरीला जर आपण जाऊ ते म्हणजे पॉलिटेक्निकच्या बाजूला हा गणपती बाप्पा असतो, तर तिथे जाऊया. चला. आता आपण आलोय वायरीच्या राजाकडे. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आता ब्लॉगिंग करायची वेळ झाली. रात्रीचे आता 9 वाजलेले आहेत. 9 वाजता आपण घरी पोहोचलो. आजच्या बघितलं असाल की आज आपण मालवणमध्ये गेलेलो. मालवणमध्ये माघी गणेश कशा प्रकारे साजरी केली जाते. तर पहिल्यांदा आपण मालवणच्या महागणपतीचं आपण दर्शन घेतलं, त्यानंतर आपण रेवंडीच्या राजाकडे गेलो, त्यानंतर वायरीच्या राजाकडे गेलो. हे तिन्ही गणपतीचं दर्शन आम्हाला खूप छान आणि सुंदररित्या भेटलं आणि ते गणपतीसुद्धा खूप छान होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर हा होता माघी गणेश जयंतीचा आजचा हा व्हिडिओ. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून विचारा चव्हाणच्या नावाने. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओ. टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.